हा, चला फटाके बनवायचे ना.
फटाके नाही आता बाबू, तर फटाके बनवलेले असते. बघा लागली रडायला. दिवे लावले शरूने पण दिवे लावले आमच्या आता का ना बाबू.
फायनली आम्ही रामाच्या मंदिरात आलोय. हे बघा गर्दी बाहेर. आम्ही थोडा उशीर झालाय, रात्र झाली आहे, अंधार म्हणजे दिवस मावळायला. हे बघा राम मूर्ती किती छान वाटते. मूर्ती म्हणजे फोटो आहे. आम्ही नंबरला थांबलोय आता जवळ. हे बघा आपली भारतीय संस्कृती म्हणजे रांगोळी. सर्वात पहिले आपल्याकडं कुठेही मंदिरात शुभ कार्य असलं की पहिली रांगोळी येतेच. हे बघा नंबर भरपूर आहेत. आता आम्ही मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहेत, आतमध्ये जाणार आहेत. आतमध्ये प्रवचन चालू दिसतंय. सप्ताह होता, 7 दिवसाचा सप्ताह असतो हे सर्वांनाच माहिती आहे.
तर फायनली 15-20 मिनिटांनंतर नंबर आला दर्शन करायचा. गर्दी भरपूर होती, लाईन पण भरपूर होती. उषा म्हणाले दर्शन करून जाऊ. तर मध्ये आलो तर दर्शन करण्यासाठी. बघा मध्ये बघा फुलांनी पूर्ण मंदिर फुलांनी पूर्ण सजवले. कशी काय दिवाळी आहे आज, दिवाळीपेक्षा पण मोठा सण आहे आज समजा, असं समजून घेऊत आपण आता, कारण की बऱ्याच वर्षांनी हा दिवस आला आहे आपल्यासाठी. तर दर्शन झालंय, मोकळं दर्शन झालंय, गर्दी होती भरपूर तरी दर्शन झालंय. तर आता प्रसाद दिलाय, प्रसाद वाटप आहे. तर प्रसाद घेतलाय. आणि अचानक काय झालं, मंदिरामध्ये लाईट गेली, इन्व्हर्टर होतं, टाईम लागला इन्व्हर्टर चालू व्हायला. तर आता सर्व घाबरले अचानकच. तर आता निघालो तर आम्ही बाहेर. आता मंदिरातून दर्शन घेऊन घरी यायला टाईम लागला. मग पटकन लगेच देऊनी दिवे काढले, पटकन दिवे भरले, देव वाती लावल्या दिव्यांना. आणि आता दिवे लावणार दारामध्ये. तर पूर्ण आता दिवे लावलेत, दारामध्ये दिवे ठेवायचे सुरू केलेत लावायला. आता चल लाव बाई.
हा, चला फटाके बनवायचे ना.
फटाके नाही आता बाबू, आता फटाके बनवलेले असते. बघा लागली रडायला. ठेवला या बापर शरून ठेवला रे. हे बघा दिवे लावलेत. आता आम्ही बाहेर गेलो तर उशीर झाला दिवे लावायला, बाहेर पाया पडायला गेलतो. हे दिवे रिफॅक्शन दिवे ते. तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि शरूने हट्ट धरला शेवटी की पप्पा मला एक दिवा लावायचा, एक दिवा लावायचा आहे. तर तिला म्हणलं चला आता, तिला पण नाही रडत होती सारखं ते, तिला लेकरांना शांत केलं म्हणजे बरं वाटतं, त्यांचं ऐकलं म्हणजे बरं वाटतं त्यांना. तर शेवटचा दिवा आता हा.
थांब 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 थांब.
थांबा, हात इथे दे.
इथे ठेव.
दे दे.
ये इकडं. या छान कलर येतात ग, मला माहीतच नाही कलर येतात म्हणून. अरे बापरे, शरीर मला कलर दाखवले रे.
हे बघ ये.
छान कलर आले, छान आले.
इथे या.
हम्म.
इथे या माझं.